नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तर हा आहे सकाळचा टाईम. मला बनवायचा होता टिफिन आणि मी इथे टिफिनसाठी बघू शकता मटकी घेतलेली आहे. आता मटकीची भाजी बनवणार आहे. ही गावची मटकी आहे, त्याच्यामध्ये थोडीशी माती वगैरे आहे, दगडं, त्याच्यामुळे ती मला चाळून वगैरे घ्यावी लागते. म्हणजे बारीक जे दगड वगैरे आहेत ते खाली पडतील, त्या हिशोबाने मी ती चाळून वगैरे घेते चाळणीने. आता तुम्ही बघू शकता इथं मला डाळ बनवून घ्यायची होती. समोर इथं पीठ मळून घ्यायचं होतं. तर डाळीसाठी टोमॅटो काढून घेतला मी कापून आणि इथं मटकी जी आहे ना ती मी भिजत ठेवलेली आहे. इथं पीठ मळायला घेतलं आहे, तुम्ही बघू शकता कुकरला झाकण लावून घेतलं, पीठ काढून घेतलं, आता मळून घेतलं आहे मी आणि समोर मटकी भिजते. आता सकाळचा टाईम कसा खूप गडबड असते टिफिनची तयारी. आता इथं पीठ मळून झालं आहे माझं. आता भाजी फोडणीला टाकायची आपल्याला, तर त्याच्यासाठी मी लसूण ठेचून घेतला आहे, कांदा टोमॅटो टाकून घेतला आहे, मस्त असं परतून घ्यायचं आपल्याला. कढीपत्ता फोडणीला घालायचा आहे, नंतर वेळेचे ती मसाले टाकण्याचे, तुमच्याकडे जे मसाले असेल ते टाकू शकता. मी इथं आमचा घाटी मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर टाकले आणि मटकी आणि बटाटे ते टाकलेलं आहे. आता इथे डाळ पण झाली माझी. आता मी इथं नाश्ता करायला बसलेले आहे. तर मस्त ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. मस्त आपली भाजी एक 20 ते 25 मिनटात शिजली. आता दुपारी इथे माझी मशीन बिघडली होती, त्याच्यामुळे त्या दादांना बोलवलं होतं मशीन रिपेअर करायला. नंतर मी इथे एक लटकन बनवलं, तुमच्याशी शेअर करते मी. इथे 4 बाय 4चा कपडा घ्यायचा आहे आणि दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आधी त्रिकोणामध्ये फोल्ड करायचं आहे, नंतर हा असा प्रकारे आणि ह्या खालच्या बाजूने आपल्याला मी दाखवते ना त्या बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. मस्त आपलं फुलासारखं लटकन मी जसं ठेवलं आहे ना त्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि उलट्या बाजूने फिरवून आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर मस्त आपलं हे लटकन तयार. नंतर मला एका मैत्रिणीच्या घरी जायचं होतं, तिच्याकडे पण गेली मी, तिकडे पण मला उशीर झाला घरी यायला. पुन्हा एक महत्त्वाचं काम होतं म्हणून मी तिकडे गेलेली. तर हे बघू शकता मस्त असं फुलासारखं लटकन आपलं तयार. तर मी याचा ब्लाऊज जो शिवलेला आहे तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आता बघा हे रेडी झालेलं आहे. आता इथं मैत्रिणीकडे गेली होती मी दुपारी. दुपारी खूप जास्त ऊन लागत होतं, पण तरीसुद्धा माझं काम होतं त्याच्यामुळे मला जावं लागलं. मी तिथून यायलासुद्धा मला उशीरच झाला होता. आणि आज जेवणामध्ये मी संध्याकाळी वडापाव बनवले होते, बाकी दुसरं काही जेवण बनवलं नव्हतं. सारखं तेच तेच खाऊन पण कंटाळा येत होता. तर या तुम्ही पण खायला आणि व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. वडापावची पूर्ण रेसिपी मी एका नवीन व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. So stay connected. Bye bye.